लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबकेश्वर–नाशिक रस्त्यावर पेव्हर ब्लॉक उपाय. नाशिक सार्वजनिक बांधकाम मंडळाच्या अधीक्षक अभियंता शर्मा मॅडम, कार्यकारी अभियंता राहुल पाटील साहेब, उपअभियंता कुमावत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर शाखा अभियंता वैभव घुगे यांनी पावसाळ्यातील खड्ड्यांची समस्या सोडवण्यासाठी अभिनव प्रयोग राबवला आहे. सततच्या पावसामुळे डांबर, रेडीमिक्स कॉन्क्रीट किंवा ड्रायलिन कॉन्क्रीट DLC यासारख्या पद्धती प्रभावी ठरत नसल्याने या ठिकाणी पेव्हर ब्लॉक बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. हे ब्लॉक प्रीकास्ट असल्यामुळे पावसाळ्यातही सहजपणे बसवता येतात. बसवल्यानंतर लगेचच रस्ता वाहतुकीसाठी खुला करता येतो. त्यामुळे वाहन चालकांना कोंडीचा त्रास सहन करावा लागत नाही. अभियंता वैभव घुगे यांनी सांगितलं की, या पद्धतीसाठी मनुष्यबळ थोडे अधिक लागतं. मात्र काम लवकर पूर्ण होत असल्याने तातडीच्या परिस्थितीत ही उपाययोजना अधिक परिणामकारक ठरते. पेव्हर ब्लॉकचा खर्च रेडी मिक्स कॉन्क्रीटच्या तुलनेत सुमारे 50 ते 55 टक्क्यांनी कमी येतो. त्यामुळे तात्पुरत्या दुरुस्तीसाठी ही पद्धत अधिक परवडणारी आहे. एकूणच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या पुढाकारामुळे पावसाळ्यातील रस्त्यांच्या तात्पुरत्या दुरुस्तीसाठी पेव्हर ब्लॉक हा जलद, सुरक्षित व व्यवहार्य उपाय म्हणून समोर आला आहे. या अभिनव कल्पनेबद्दल प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सर्व अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले.
त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी आपण पेव्हर ब्लॉकचा या ठिकाणी उपयोग करण्यात आलेला आहे.
हां.
कशी संकल्पना सुचली, काय सांगाल?
काय झालंय, त्र्यंबकेश्वरमध्ये पावसाचं प्रमाण साधारण 3-3,500 mm पर्यंत इकडे पाऊस पडतो, खूप जास्त. आणि पावसाचं वैशिष्ट्य असं आहे की एक पण दिवस इकडे पाऊस थांबत नाही. आजच आपण आज उघड दिसतोय, पण एरवी खूप पाऊस असतो. आणि त्या पावसामध्ये आम्ही कोल्ड मिक्स डांबराने पण खड्डे भरण्याचा प्रयत्न केला, पण ते पण काही टिकले नाही. नंतर आम्ही RMCने प्रयत्न केला कॉन्क्रीट टाकून, ते पण पाऊस जास्त असल्यामुळे ते खड्डेही त्याला सेटिंग होण्यासाठी एक साधारण 2 ते 3 दिवसाचा तरी कालावधी आवश्यक असतो, पण पाऊसच थांबत नसल्यामुळे ते खड्डेसुद्धा टिकले नाही. नंतर आम्ही DLCने ड्राय लीन कॉन्क्रीटने करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या बाबतीत पण तसंच झालं की कारण पाऊस काही थांबत नव्हता. मग आम्ही बऱ्याच ठिकाणी, आपण आता महानगरपालिका कार्यक्षेत्रात बघितलं असेल, काही ठिकाणी पेवर ब्लॉकने खड्डे भरलेले आहेत. तर आम्ही तो प्रयोग करून बघितला आणि गेल्या 10 ते 12 दिवसापासून आम्ही रोज साधारण 10-12 मजूर लावून पेवर ब्लॉकने खड्डे इथे भरत आहो आणि त्याचा आम्हाला चांगलाच रिझल्ट मिळाला आहे. म्हणजे एकदा भरलेले खड्डे आता उखडत नाहीये, हे आपण पण बघितलं असेल आता.
रेडी मिक्स कॉन्क्रीट असेल किंवा ड्राय लीन कॉन्क्रीट असेल, हे पावसाळ्यात यशस्वी ठरले नाहीत, तर पेव्हर ब्लॉक पद्धत ही टिकाऊ कशी ठरेल असे आपणास वाटते, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे RMCला आपल्याला एक सर्टन पिरियड जाऊ द्यावा लागतो त्याच्या सेट होण्यासाठी आणि गाड्या चालूच आहे, ट्रॅफिक पण बंद करावी लागत होती, पण पावसामुळे ते करणं शक्य झालं नाही. आणि तसंच सेम DLCचं पण आहे. मग त्याच्याऐवजी हा प्रभावी तोडगा आम्हाला मिळाला आणि पेवर ब्लॉकचा हा प्रयोग आता तरी आम्हाला असं वाटतंय की कुठे उखडलं नाही म्हणून आम्ही म्हणू शकतो की तो यशस्वी झाला आहे.
या कामासाठी किती वेळ आणि किती मनुष्यबळाची गरज पडते, काय सांगाल?
तरी साधारण असं आपण सांगू शकत नाही, आमची एकच टीम सध्या काम करते. पुढच्या आठवड्यापासून आम्ही अजून एक टीम वाढवणार आहे. पण तरी दिवसभरामध्ये आम्ही साधारण 8-10 मजूर, एक गाडी आणि पेवर ब्लॉक त्या गाडीमध्ये ठेवून साधारण एक 200-400 मीटर लांबीमधले खड्डे आम्ही साधारण रोज भरत आहे.
नागरिकांच्या दृष्टीने ही पद्धत किती सोयीस्कर व सुरक्षित ठरणार आहे?
आता हे काम नागरिकांच्या दृष्टी जर आपण म्हणायचा विचार केला की काही खूप ट्रॅफिक बंद करावी लागत नाही, म्हणजे लोकांनाही असुविधा होत नाही आणि जेवढ्या ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पेवर ब्लॉक बसवायचा आहे तो बसवून झाला तर लगेच त्याच्यावरून गाडी जरी गेली तरी चालते, म्हणजे वाहतुकीचा खोळंबा होत नाही.
पेव्हर ब्लॉकचा खर्च आणि मेंटेनन्स रेडी मिक्स कॉन्क्रीटपेक्षा कितपत परवडणार आहे?
हा अतिशय जास्त स्वस्त आहे पेवर ब्लॉकचा. रेडीमिक्सच्या आपण असं म्हणू शकतो की अवघ्या 40% मध्ये पेवर ब्लॉकचं काम होत आहे, पण ते एक टेम्पररी म्हणून आपल्याला चालू शकणार आहे. तसेच आता नवीन पण काम आता लवकरच सुरू होणार आहे. पण आता आपण बघतोय इथे येणाऱ्या भाविकांचा पण खूप जास्त रश आहे, भाविकांची, जनतेलाही त्रास होतोय. त्याच्यामुळे काम सुरू होण्याच्या आधीच आम्ही थोडा नागरिकांना रिलीफ मिळावा म्हणून हे खड्डे भरण्याचं काम करतोय आणि येत्या महिना दीड महिन्यामध्ये नवीन मोठं रस्त्याचं काम हे सुरूच होणार आहे.
Nashik Laksh News bureau report, Nashik.